Rotary Club of Solapur Northern Sinhagad इन्स्टिट्यूटच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी स्ट्रेस मॅनेजमेंट या विषयावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं.
सिंहगड इन्स्टिट्यूट अंतर्गत इंटरनल क्वालिटी ॲश्युरन्स सेल आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थनं एन बी एन सिंहगड इन्स्टिट्यूटच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी स्ट्रेस मॅनेजमेंट या विषयावर चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. हे चर्चासत्र सिंहगड इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये पार पडलं. याला चांगला प्रतिसाद लाभला. या प्रसंगी प्राचार्य शंकर नवले, रोटरी नॉर्थच्या अध्यक्षा जान्हवी माखीजा, संचालक सुनील दावडा, संतोष सपकाळ, दीपक आर्वे, आसावरी सराफ यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांचा सत्कार प्राध्यापक डॉक्टर प्रदीप तपकिरे, प्राध्यापक विजयकुमार बिरादार, प्राध्यापक ए के शेख यांनी केला. या चर्चासत्रात मनोदय न्यूरो सायकियाट्रिक सेंटरचे सल्लागार तथा मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर निहार बुरुटे यांनी मार्गदर्शन केलं. जीवनात ताण हा असलाच पाहिजे. ताण असल्याशिवाय प्रगती होत नाही, प्रगती खुंटते. त्यामुळं आपली प्रगती होण्यासाठी सौम्य तीव्रतेचा ताण पोषक असल्याचं त्यांनी सांगितलं. शेवटी सिंहगड इन्स्टिट्यूटच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी काही प्रश्न विचारून शंकांचं समाधान करून घेतलं. सूत्रसंचालन प्राध्यापिका आयेशा अलीम यांनी केलं.